सर्वांना नमस्कार. आज आपण तर्कसंगती व अनुमान या घटकामधील अभाषिक म्हणजेच अशाब्दिक यामधील वेनआकृत्या व आकृत्यांची संख्या मोजणे हा घटक अभ्यासणार आहोत. हा घटक आपण काही उदाहरणांच्या साह्याने अभ्यासणार आहोत. तर या घटकामध्ये काय आहे ते पाहूयात. तर्कसंगती व अनुमान या घटकातील अभाषिक या उपघटकात आकृत्यावर आधारित तर्कशक्तीने सोडवायचे, आकृत्यांचे निरीक्षण करून त्यातून अचूक अनुमान काढायचे विविध प्रकारचे प्रश्न विचारले जातात. हे प्रश्न आपल्या कल्पनाशक्तीने व अचूक तर्कशक्तीने सोडवायचे असतात. म्हणजे आपणास या ठिकाणी आकृत्या दिलेल्या असतात आणि या आकृत्यांवर आधारित काही प्रश्न विचारलेले असतात. या प्रश्नांची उकर-, उत्तरे त्याच आकृत्यांमध्ये दडलेली असतात. तर ही दडलेली उत्तरे आपण तर्कशास्त्र किंवा अनुमान लावून किंवा निरीक्षण करून याची उत्तरे शोधायची असतात. तर चला हा घटक आपण काही उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेऊयात. तर चला सुरुवात करूयात. पहा, यातील पहिले उदाहरण आहे. यामध्ये काय विचारलेले आहे, सोबतच्या आकृतीत त्रिकोण किती, म्हणजे जी शेजारी आकृती दिलेली आहे या आकृतीमध्ये त्रिकोण किती. ही पूर्ण आकृती दिलेली आहे आणि यातील आपणास त्रिकोण. तर ही जी आकृती दिली आहे याचे व्यवस्थित निरीक्षण करून यातील त्रिकोणांची संख्या मोजायची. त्रिकोणांची संख्या मोजत असताना पहा या ठिकाणी आपण नंबर टाकले तरी चालू शकते. म्हणजे हा एक त्रिकोण, हा दुसरा त्रिकोण आणि हा जो पूर्ण त्रिकोण आहे ना हा तिसरा त्रिकोण, हा चौथा त्रिकोण, हा पाचवा त्रिकोण आणि हा जो पूर्ण त्रिकोण होतोय तो सहावा त्रिकोण आणि हा पूर्ण जो सर्व त्रिकोण होतोय तो सातवा त्रिकोण. पहा या ठिकाणी सात त्रिकोण तयार होतात म्हणून याचा पर्याय क्रमांक येतो एक. मी या ठिकाणी त्रिकोणांना नंबर सुद्धा दिलेले आहेत. आपण हे अशाच पद्धतीने नंबर देऊन किंवा विचार करून किंवा ते त्रिकोण वेगळ्या पद्धतीने मांडून आपण हे आकृतीचे मधील त्रिकोण शोधायचे आहेत. हे सर्व काम आपणास निरीक्षणाने करायचे आहेत. यासाठी पर्यायांकडे कडे सुद्धा लक्ष देणे गरजेचे आहे की दिलेले पर्यायामध्ये उत्तर आहे का नाही हे सुद्धा पाहणे गरजेचे आहे. यामध्ये निरीक्षण शक्तीला फार महत्त्व आहे. आपण कशा पद्धतीने याकडे पाहताय हेही महत्त्वाचे आहे. आणि अशा पद्धतीच्या उदाहरणांचा जेवढा आपण जास्तीत जास्त सराव करचाल तेवढी अचूकता वाढते. येथेच त्रिकोण आहेत, मी येथेच मोजून लिहीन असे म्हणून चालत नसते. तर यासाठी जास्तीत जास्त उदाहरणांचा सराव करायचा जेणेकरून आपली अचूकता वाढते. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. सोबतच्या आकृतीत किती चौकोन आहेत? चौकोन या शब्दामध्ये गोंधळ करायचा नाही. चौकोन आणि चौरस हे दोन्ही वेगवेगळे शब्द आहेत. चौकोन म्हणजे ज्याला चार कोन आणि चार बाजू असतात, तर चौरस चारही बाजू समान आणि प्रत्येक कोन काटकोन याला चौरस म्हणायचं. आपणास या ठिकाणी चौकोन विचारले तर या ठिकाणी चौकोन किती आहेत पहा. हा एक आहे, इथून हा एक, त्यानंतर हा एक, दोन, त्यानंतर हा एक, तीन, त्यानंतर हा एक, चार, त्यानंतर हा एक, पाच आणि त्यानंतर हा पूर्ण एक, सहा. या ठिकाणी आहेत सहा चौकोन आहेत. हे आपण व्यवस्थित लक्षात घ्यायचं. आणि हे सहा चौकोन कोणकोणते आहेत ते आपण रेषांच्या मार्फत सुद्धा केलेले आहे. चौकोन म्हणजे चार बाजू आणि चार कोन. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पुढील प्रश्नात काय विचारलेले आहे? सोबतच्या आकृतीत चौरसांची एकूण संख्या किती? या ठिकाणी पहा काय विचारले, चौरसांची. चौरस म्हणजे ज्याच्या चारही बाजू समान असतात आणि प्रत्येक कोन काटकोन असतोय, अशांना आपण चौरस म्हणतो. तर यामध्ये चौरस किती तयार होत आहेत पहा, एक, दोन म्हणजे हा आणि हा दोन, त्यानंतर तीन, चार आणि हा पूर्ण एक पाच. म्हणजे या ठिकाणी फक्त पाचच चौरस काय होत आहेत, तयार होत आहेत. म्हणून याचा क्रमांक येणार आहे एक. या ठिकाणी चौरस विचारले हे विसरायचं नाही. चौकोन विचारल्यानंतर उत्तर बदलते, पण चौरस विचारल्यानंतर यामध्ये पाचच चौरस तयार होतात. आता पुढील प्रश्नामध्ये काय विचारले, सोबतच्या आकृतीतील वर्तुळांची संख्या किती? आता वर्तुळ, वर्तुळ हे गोल असते, हे व्यवस्थित लक्षात घ्यायचं. या संकल्पना सुद्धा आपणास स्पष्ट होणे गरजेचे आहे. नेहमी वर्तुळ हे गोल असते. मग वर्तुळ हे जर आपण गोल आहे असं जर समजलं तर या ठिकाणी हे वर्तुळ येईन का? तर हे वर्तुळ येणार नाही, कारण हे लंबगोल आहे. आणि हे सुद्धा येणार नाही, कारण हे सुद्धा लंबगोल आहे, म्हणून हे वर्तुळ येणार नाहीत. तर यामध्ये मग वर्तुळ किती आहेत तर पहा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि हे पूर्ण एक सहा. या ठिकाणी मला तर सहाच वर्तुळ दिसत आहेत आणि सहाच वर्तुळ यामध्ये आहेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे दोन. यामध्ये वर्तुळाची संकल्पना स्पष्ट असणे गरजेचे आहे. तुम्हाला हे जरी गोल वाटत असले तरी हे गोल वर्तुळ नाहीत, हे लक्षात घ्या. आता पहा, वरच्यासारखाच प्रश्न आहे, परंतु यात काय विचारले, सोबतच्या आकृतीत चौकोनांची एकूण संख्या किती. या ठिकाणी चौकोनांची, आणि तुम्ही आपण जो वर प्रश्न पाहिला होता हा, यामध्ये चौरसांची विचारली होती. तर चौकोन किती आहेत यामध्ये पहा, मी दोन्ही प्रश्न या ठिकाणी घेतो. दोन्ही आकृत्या सेमच आहेत. यात चौरस विचारले, चौरस पाच होते आणि यात चौकोन विचारले, चौकोन किती आहेत तर एक, दोन, तीन, चार. आपण चौरसाला चौकोन ही म्हणतो, पण चौकोनाला चौरस म्हणू शकत नाही. तर हे चार झाले. त्यानंतर हा एक मोठा पाच, हा एक आडवा सहा, हा एक उभा सात आणि हा एक आडवा आठ आणि पूर्ण हा एक नऊ. या ठिकाणी जे चौकोनांची संख्या आहे ती नऊ आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक किती येणार आहे तर एक येणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे ते व्यवस्थित पहा. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील आकृती महाराष्ट्र राज्य व त्यातील पुणे व सातारा जिल्हा दर्शवण्यासाठी योग्य ठरेल? महाराष्ट्र राज्य व त्यातील पुणे व सातारा जिल्हा. आता यामध्ये या तीन आकृत्या असणे गरजेचे आहे. जर ह्या तीन आकृत्या असतील तर यामध्ये काय असणे गरजेचे आहे तर महाराष्ट्र राज्य आणि त्यातील पुणे व सातारा, म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये पुणे आणि सातारा जिल्हा आहे. मग याच्यासाठी कोणते आकृती बरोबर असणार आहे तर ही आकृती बरोबर नसणार आहे, कारण यामध्ये जर तीन जिल्हे दिले असतील तर आपण हे तिन्ही जिल्हे, परंतु महाराष्ट्र राज्यातील हे दोन जिल्हे दिलेत, म्हणजे महाराष्ट्र राज्य ही पूर्ण संकल्पना आहे. आता दुसरा पर्याय जर पाहिला तर महाराष्ट्र राज्य आणि त्यातील हा पुणे जिल्हा आणि हा सातारा जिल्हा ही आकृती असू शकते, तरी सुद्धा आपण पुढच्या सुद्धा आकृत्या पाहायच्या. यामध्ये तीन गोल दिलेत, महाराष्ट्र राज्य, सातारा जिल्हा आणि पुणे जिल्हा, पण महाराष्ट्र राज्य हे पूर्ण याला आलं पाहिजे, हे हे आकृती सुद्धा चुकीची होत आहे. आणि यामध्ये पहा, महाराष्ट्र राज्य हे जर पूर्ण घेतले तर पुणे जिल्हा हा घेतला तर त्यामध्ये सातारा जिल्हा नाही, त्यामुळे ही सुद्धा आकृती येत नाही. यासाठी अचूक आकृती ही येते. तर महाराष्ट्र राज्यासाठी हा बाहेरचा जो मोठा गोल आहे तो आहे.
आणि त्यातील पुणे जिल्ह्यासाठी यातला आतला एक गोल आणि सातारा जिल्ह्यासाठी हा एक गोल, कारण पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा हे दोन वेगवेगळे जिल्हे आहेत, परंतु ते महाराष्ट्र राज्यामध्येच आहेत, म्हणून हा मोठा गोल आलेला आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. यामध्ये काय विचारलेले आहे, यामध्ये आपले तर्क, निरीक्षण आणि सोडवलेले अनेक उदाहरणे याचा अनुभव घेऊन आपण अशा पद्धतीचे उदाहरणे अधिक अचूकतेने सोडवू शकतो. जर पंचकोनला चौकोन म्हटले तर चौकोनला काय म्हणावे? आता पहा, याला हे म्हटले, यामध्ये काय त्यांनी क्रायटेरिया वापरलाय, तर पाच कोनचे चार कोन झाले, तर यामध्ये काय होते, चार कोनचे तीन कोन होते, कारण एक कोन कमी केलाय आणि इथे पर्याय सुद्धा आहे. असा तर्क लावताना सुद्धा पर्याय आहे का नाही हे सुद्धा बघणे गरजेचे आहे. पंचकोनचा षटकोन दिला असता तर चौकोनचा पंचकोन झाला असता, पण इथं पंच पाच कोनाचे चार कोन केले तर चार कोनाचे आपण तीन कोन करायचे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे तीन. तर चला आपण आठवा प्रश्न घेऊया. यामध्ये काय आहे, हा प्रश्न सहाव्यासारखाच आहे. गाव, स्त्री, पुरुष हे घटक दाखवण्यासाठी खालीलपैकी योग्य आकृती कोणती? आता पहा, गाव, स्त्री, पुरुष. गाव हे पूर्ण आहे आणि त्या गावामध्ये स्त्री आणि पुरुष आहेत. त्या गावामध्ये स्त्री आणि पुरुष, स्त्री आणि पुरुष हे दोन्ही वेगवेगळे असल्यामुळे हे गाव जर धरलं तर स्त्रियामध्ये किंवा पुरुषांमध्ये स्त्रिया असं होत नाही, तर हे दोन्ही वेगळे असणे गरजेचे, यासाठी हा होत नाही. गाव ही एक पूर्ण संकल्पना आहे, त्यामधील स्त्री आणि पुरुष आहेत, त्यासाठी हे सुद्धा येत नाही. गाव, स्त्री, पुरुष हे येत नाही. जर पुरुष, स्त्री आणि मुली असले असते तर यासाठी हे आले असते, परंतु गाव, स्त्री, पुरुषसाठी हे सुद्धा येत नाही. यामध्ये जर पाहिलं तर गाव हा पूर्ण चौकोन आणि त्यामध्ये या स्त्रिया आणि हे पुरुष, किंवा उलट केलं तरी चालेल, हे गाव पूर्ण, त्यामध्ये या स्त्रिया आणि हे पुरुष, अशा पद्धतीने सुद्धा आपण करू शकता. त्यासाठी पर्याय क्रमांक या ठिकाणी चार येतोय, कारण गाव हे पूर्ण आहे आणि त्या गावामध्ये स्त्री आणि पुरुष आहेत. तर चला नववा प्रश्न काहीसा वेगळा आहे, आपण तोही पाहूया. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे, सोबतची आकृती खालीलपैकी कोणत्या पर्यायासाठी योग्य आहे? आता पहा, जी सोबतची आकृती आहे ती कोणत्या पर्यायासाठी योग्य आहे. या ठिकाणी ही आकृती दिली आणि त्यामध्ये तीन त्रिकोण दिलेले आहेत. तर बघा, यामध्ये चार संकल्पना असणे गरजेचे आहे. तर पहा, पहिली काय आहे, गाव.
तालुका, जिल्हा आणि राज्य. तर यासाठी कोण कोणती आकृती असणे गरजेचे? पहा, ही राज्यासाठी, या राज्यामधील जिल्हा, जिल्ह्यामधील तालुका आणि तालुक्यामधील गाव, म्हणजे गोलामध्ये गोलामध्ये या पद्धतीने चार गोल आले पाहिजेत. कारण राज्य मोठे, त्याच राज्यामध्ये जिल्हा असतो, त्याच जिल्ह्यामध्ये तालुका असतो, त्याच तालुक्यामध्ये गाव असतं, म्हणजे गोलाच्या गोलाच्या आतमध्ये. आता पहा पुढील प्रश्नात काय, पाणी, बेडूक, खेकडा आणि गाय. आता पाण्यामध्ये जरी बेडूक आणि खेकडा असला असेल तर गाय ही काय पाण्यात नसते, त्यासाठी गाय बाजूला येणार आहे. म्हणजे पाण्यामध्ये गाय नसते, म्हणजे राहण्याचं ठिकाण किंवा ते असतात अशी ठिकाण नाही, म्हणून गाय ही बाजूला येणार. यासाठी अशा पद्धतीची आकृती योग्य ठरू शकते. काही वेळेस या आकृत्यात थोडाफार बदल सुद्धा होऊ शकतो. पहा या ठिकाणी तिसऱ्यात काय, पदार्थ, स्थायू, द्रव आणि वायू ही आकृती बरोबर असू शकेल, कारण पदार्थाच्या तीन अवस्था आहेत, स्थायू, द्रव आणि वायू. या तीनही वेगवेगळ्या अवस्था आहेत. स्थायूमध्ये द्रव, द्रवामध्ये वायू असं होत नाही. त्यामध्ये स्थायू असेल तर स्थायूच राहणार आहे आणि द्रव असेल तर द्रवच राहणार आहे. त्यांचं रूपांतर वेगवेगळ्या पद्धतीने होईल, पण ते एकमेकात मिसळत नाहीत. म्हणून ही आकृती यासाठी योग्य ठरणार आहे. आणि पुढील आकृती पहा, सजीव, वनस्पती, प्राणी आणि बैल. आता याची आकृती कशी तयार होईल, तर सजीव ही पूर्ण मोठी कल्पना आहे, तर त्यामध्ये वनस्पती आणि प्राणी हे दोन्ही पण आहेत, पण त्यामध्ये जो बैल घेतलेला आहे तो या प्राण्याच्या आतमध्ये असणार आहे, म्हणजे या गोलाच्या आतमध्ये. अशा पद्धतीची याची आकृती होईल. मी या ठिकाणी मोठी आकृती काढून दाखवतो. हे आहे सजीव, यामध्ये वनस्पती आणि प्राणी, आणि पण हा बैल हा याच प्राण्यांच्या मधला गोल असणार आहे, म्हणून अशा पद्धतीची याची आकृती तयार होईल. तर याच्यासाठी ही आकृती म्हणजे पदार्थ, स्थायू, द्रव, वायू हे अचूक उदाहरण असणार आहे. तर चला पुढील एक प्रश्न घेऊयात. पहा या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे हे आपण समजून घेऊयात. खालीलपैकी कोणत्या आकृतीने बैल, गाय व वासरू दाखवता येईल? आता बैल, गाय व वासरू यासाठी तीन संकल्पना असणे गरजेचे आहे. तर येथे एकच संकल्पना किंवा एकच आकार आहे, म्हणून हा पर्याय तर असणार नाही. यामध्ये बैल, गाय आणि या दोघांचा एक जीव जो तयार होतो ते वासरू असणार आहे, म्हणून हे वासरू हा पर्याय असू शकतो. बैलमध्ये गाय आणि गायमध्ये वासरू असं असणार नाही, त्यामुळे हा सुद्धा पर्याय असू शकणार नाही आणि हा सुद्धा असू शकणार नाही. बैल, गाय आणि वासरू या दो हा सुद्धा असू शकणार नाही. यासाठी असणार आहे पर्याय क्रमांक दोन. यामध्ये बैल इकडे, गाय इकडे आणि या दोघांमध्ये जे तयार होतं ते वासरू या दोघांचं असणार आहे, म्हणून वासरू या ठिकाणी घेतलेलं आहे. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. तर या प्रश्नात काय विचारलेले आहे, सोबतची आकृतीत जास्तीत जास्त किती त्रिकोण तयार होतात. आता ही जी आकृती यामध्ये जास्तीत जास्त किती त्रिकोण तयार होतात याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.